ते लोक कष्टकरी आहेत आणि ती कष्ट करण्याची प्रवृत्ती कोल्हापूर जिल्ह्यात जास्त असल्याकारणानं कुठल्याही धंद्यात यशस्वी होण्याची वाटचाल असते. मग कुठलाही विषय असू दे, मग दुधात असं म्हणणं, शेती असेल, इंजिनिअरिंग असेल, औषध असेल, कोल्हापूर कायम आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहिलेला आहे. ब्रँड नेम हा एस्टॅब्लिश होणं फार महत्त्वाचं आहे. तेव्हा मी असा मला आनंद आहे की मुंबई, पुणा असेल, कोकण असेल, गोवा असेल, बऱ्यापैकी आम्ही आता जवळजवळ महाराष्ट्रात जवळजवळ बऱ्यापैकी आमचा ब्रँड नेम एस्टॅब्लिश, कारण ब्रँड नेमला फार व्हॅल्यू असते. गोकुळचं दुसरं नाव म्हणजे ऑनेस्टी म्हणतात.
नमस्कार, Ignitedstories आपलं स्वागत. आज आपली भेट होते गोकुळ सहकारी दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष श्री अरुण डोंगळे साहेब यांच्याशी. सर नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. तर आपण थोडंसं मागे जाऊयात की तुम्ही तरुण असताना त्यावेळेला पण गोकुळ मला वाटतं त्रेसष्ट साली याची स्थापना झाली, तर त्यावेळेला तुमच्या नजरेत गोकुळ कसा होता जेव्हा तुम्ही याच्याशी संबंधित नव्हता त्यावेळेला?
हा जुना संघ आहे, पण सुदैवानं माझे चुलते दहा वर्ष डायरेक्टर होते, नॉमिनेटेड बॉडीज होते पाच वर्षे आणि पाच वर्षे इलेक्टेड बॉडी होते. त्यानंतर आमचे बंधू दहा वर्षे डायरेक्टर होते आणि त्यानंतर मी आता पस्तीस वर्षे आहे. तर तो पिरियड मी बघितला म्हणता तर चुकीच होईल, पण सगळ्या गोष्टी ऐकणं, सिंग आणि ते संचालक असल्या कारणानं चुलते आणि बंधू जरी संघ लहान असला तर माझं येणं जाणं होतं. जरी मी विद्यार्थी असलो तर थोडंसं या संघाशीच पहिल्यापासून होतं. मी तर संघ संघात संचालक होईन हे काय माझ्या फारसं डोक्यात नव्हतं, पण चुलते आणि त्यानंतर माझे बंधू असल्या कारण माझं थोडंसं ह्या संघाशी पहिल्यापासून संपर्क आहे. तर मला यातले जडणघडण सगळ्या गोष्टी माहिती आहेत. ॲक्च्युअली हा पूर्वी हा करवीर तालुक्याच्या मर्यादेचा संघ होता, जिल्हा नव्हता. आणि व्हिनस कॉर्नर म्हणून आमच्या इथं आहे, ती पहिली मूळची ज्याची जुनी जागा. आणि सात आठशे लिटर सुरुवातीला हे संकलन करत असलेली संस्था आज सतरा अठरा लाख संकलन करते. त्यात त्याच्यावरचं नेतृत्व जे आनंद पाटील चोयेकर जे त्यांचं नेतृत्व आणि त्यांच्या असलेले सहकारी विश्वास म्हणून जे काम करत होते. आणि खऱ्या अर्थानं आनंद पॅटर्न म्हणजे नॅशनल dairy डेव्हलपमेंटनं काही महाराष्ट्रातले जिल्हे घ्यायचं ठरवलं, सर्वे त्यांनी केला. मग चाळीसगाव असेल, कोल्हापूर जिल्हा असेल आणि एका दुसरा जिल्हा घेतला. आणि त्यांना इथं पोटेन्शियल दिसलं इथल्या लोकांचं, कष्ट करणाऱ्या लोकांचं, आणि इथं प्रयत्न करा नाही. आणि ऑपरेशन पोर्टल म्हणजे ह्या जिल्ह्याची मंजुरी आली अठ्ठ्याहत्तरला किंवा घेतला घेतला, हाच ॲक्च्युली या संघाचा टर्निंग पॉईंट. कोल्हापूर दोन तीन गोष्टी प प्रसिद्ध आहे, म्हणजे पैलवानकी आहे.
आणि इथं चोवीस तास ताजं दूध मिळतंय. हे मला वाटतं भारतात एक एकमेव असेल. इथल्या मशीन अशा सवय झालेलं आहे की जेवढं पाहिजे तेवढं दूध काढलं की परत आणि थोडं दिवस दूध काढून देते, म्हणजे ॲट अ दूध काढायला लागत नाही. ह्या इथल्या मशीनची सवय आहे. तेव्हा इथं कट्टेची आहे तर म्हणजे पूर्वीच मी सांगावलं आहे की कधी तुम्ही बाराला जावा, एकला जावा, तुम्हाला ताजं दूध मिळतं आहे. ही परंपरा येत असल्याकारणानं म्हणजे म्हशीचं बिल्ट बोलते बोलल्यानंतर ऐकून घ्या. त्या दुधाचा वापर आणि इथले लोक कष्टकरी आहेत आणि ती कष्ट करण्याची प्रवृत्ती कोल्हापूर जिल्ह्यात जास्त असल्याकारणानं कुठल्याही धंद्यात यशस्वी होण्याची वाटचाल असते. मग कुठलाही विषय असू दे, मग दुधात असं म्हणणं नाही, शेती असेल, इंजिनिअरिंग असेल, औषध असेल, कोल्हापूर कायम आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहिलेला आहे. त्यामुळे हे त्याला जरा पार्श्वभूमी असल्या कारण आणि आताच म्हणून महालक्ष्मीचा आशीर्वाद असेल म्हणा, आणि कुठल्याही भौगोलिकला आव्हान देण्याची मानसिकता आहे.
आपल्या अध्यक्षपदाच्या काळामध्ये आपण कुठले कुठले बदल प्रामुख्याने केले?
म्हणजे ॲक्च्युली मी दुसऱ्यांदा अध्यक्ष झालेला आहे आत्ता, पण ॲक्च्युली मी अकरा बारा तेराला अध्यक्ष होतो आणि त्यानंतर आत्ता एक एक वर्ष झालं मी अध्यक्ष केलेलं आहे. तर माझ्या लक्षात आलं की इथला जे चेअरमन आहे हा एक्झिक्युटिव्ह चेअरमन आहे. म्हणजे एन डी डी अशी पोटनेम करून घेतल्यात की इथं व्हाईस चेअरमन पद नाही आहे. त्यांनी आधीच अट घातली की there is no bifurcation आणि चेअरमन हा एक्झिक्युटिव्ह राहील. एक्झिक्युटिव्ह एम डी काय असणारच आहे एक्झिक्युटिव्ह, पण एक्झिक्युटिव्ह चेअरमन होणार त्यांची पोटनेममध्ये त्यांनी दुरुस्ती घेतली आणि त्या चेअरमनने डे टू डे कारभार किंवा त्याच्या डोळ्याखालनं बरं कामकाज गेलं पाहिजे अशा दृष्टीने ह्याचे नियोजन असल्या कारणानं. आणि मला बेसिकली थोडीशी मी स्वतः उत्पादक मोठा मोठा आहे. माझी dairy सुद्धा म्हणजे जे प्राथमिक दूध संस्था मी संकलन करतोय, म्हणजे आमचे बंद आम्ही करतो त्याचेच प्रतिनिधी आमचे चुलते होते किंवा आमचे बंधू होते ना, तर मी आहे. तर राज्य लेवलला प्रसिद्ध घेतलेले प्रश म्हणजे आम्ही बक्षीस घेतले आमची प्राथमिक संस्था आहे. म्हणजे गाव लेवलला सुद्धा उत्पादकाचं हित बघण्यासाठी सुद्धा आमची वाटचाल फार मोठी आहे. आणि त्या गोष्टीचं माहिती असल्याकारणानं ज्या काय माझ्या महिला भगिनी असतील, जे आमचे युवक असतील किंवा तरुण मंडळी असतील किंवा आमचे शेतकरी बंधू असतील, त्यांचं हित कसं साधावं. आणि हा दुय्यम धंदा सुरुवातीला तेव्हा चालू झाला होता. दुय्यम धंदा म्हणजे शेतीबरोबर दुय्यम धंदा म्हणून असंच बघत होते लोक. पण माझ्या माहितीवर आज लोक हे मुख्य व्यवसाय म्हणून बघायलेत. हा फरक झाला आहे. आता फरक झाला म्हणजे काय की दहा दिवसाला फायनल बिल आणि ऊस असेल कुठलं असेल ते अठरा महिने तुम्हाला बिल मिळणार, ते कापून कापून मिळणार. ह्याचा फरक ऐकून घ्या, महिला भगिनींना युवकांना लक्षात आलेला आहे. आणि युवकांच्या एक आता लक्षात आलेले आहे की सगळ्यांना नोकरी पाहिजे आहे आणि नोकरीत आपला प्रश्न उठेल किंवा सामाजिक बांधिलकीचा एक समस्या निर्माण झालेला आहे की नोकरी असेल त्याला मुलगी मिळते लग्न एक समस्या निर्माण झाल्यामुळं बरेच प्रॉब्लेम घडलेले आहेत या सामाजिक ह्याच्यात. त्यामुळे युवक हा ह्या धंद्याकडं वळण्याकडं किंवा जाण्याकडं कल नव्हता. ते आधुनिक तंत्राचा वापर करून कसं कमी श्रमात तुम्हाला दूध जास्त काढता येईल आणि किफायतशीर गावात धंदा करता येईल, ही भूमिका बऱ्यापैकी केल्यामुळे युवकसुद्धा ह्याकडे वळलेले आहेत.
म्हणजे तुम्ही आता शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन करताय, जास्तीत जास्त शेतकरी याच्याशी संबंधित आहे, तर जनावरांची उत्पादकता वाढावी किंवा एकंदरीत तुम्ही जे म्हटला आधुनिक तंत्रज्ञान त्यांनी अवलंबून सांगितलं.
बरोबर. मुद्दा एकच आहे की पारंपरिक पद्धत जी असते की जनावर ऐकून घ्या, पा गोट्यात पाच सहा जनावर असतात, त्यातली दोनच उत्पादक असतात आणि बाकीची ती भाकडं असतात, गाभण गेली का बघत नाहीत किंवा रेड, आणि ॲक्च्युअली त्याला कळत नाही की मा मला उत्पादन किती आणि तोंड किती खातात. तर त्याच्यावर पहिलं केलेलं. आणि दुर्दैवाने या जिल्ह्यातलं एक दृष्टीने असं आहे की आमच्याकडं ब्रीड जे आहे ना, गाईचं असं म्हशी दूध आमच्याकडं चांगलं ब्रीड नाही आहे. तर चांगलं ब्रीड आणण्यासाठी आम्ही विशेष करून म्हैसाणा असेल म्हशीसाठी, मुरा असेल म्हशीसाठी आणि एच एफ ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत बेंगलोर आणि पंजाबमधून आणून ऐकून घ्या. आम्ही इथं मानसिकता ते आमच्यामध्ये बदल केला पहिलं की की पर लिटर कॉस्ट तुमची पहिले कमी झालं पाहिजे, हे उत्पन्नातली कॉस्ट, आणि ते जनावर चांगल्या प्रतीचं असेल आणि त्याला व्यवसायाची जोड लागला पाहिजे. आता व्यवसाय लागत असताना तो पारंपरिक पद्धतीचा आहे. मग पारंपरिक पद्धतीच्या माणसाला नुसतं चांगलं एका जनावर आणून दिली की तुम्ही जर एखादा आपण एखाद्या माणसाला चांगली गाडी फॉर्च्युनर हे दिली, ते सांभाळायचं कळायला पाहिजे हे. आणि त्यासाठी आम्ही या जिल्ह्यात मायक्रो ट्रेनिंग सेंटर काढले आम्ही, जे मला असं वाटतंय कारण माझी माहिती माहीत नाही भारतात, भारतातलं सुरुवात पहिल्यांदा आमच्याकडे चालू आहे दोन तीन मायक्रो ट्रेनिंग सेंटर. त्यांना प्रशिक्षण ऐकून घ्या, कुणी कर करायचं, जो शेतकरी ह्यात यशस्वी झाला आहे, ज्याला बारीक सारीक गोष्टी आहेत त्यानं मार्गदर्शन करायची सिस्टीम जो आम्ही जिल्ह्यात चालू केली, त्याचा फार मोठा इफेक्ट झाला. जोड्यान जोड्या तिथं झालेला, आम्ही त्याला अनुदान देतो, त्यांना स्वतः थोडा खर्च करा, डेअरीने खर्च करा, अशा सगळ्या गोष्टी आहेत. किसान पॅकेज योजना म्हणजे आमची इन्शुरन्सची आहे. आणि विशेष म्हणजे महिलांचा विकास, कारण तेहतीस टक्के शासनाचं राखीव हे नंतर आलं आलं ना की म्हणतोय, पण खऱ्या अर्थानं तेहतीस टक्के राखीव करा आणि काही जर केलं पण महिला सुशिक्षित झाल्या पाहिजे, स्वतःच्याच पायावर उभं राहायला पाहिजे, ही भूमिका gokul मला वाटतं या जिल्ह्यात पहिल्यांदा घेतली,
हम्म. म्हणजे एकंदरीतच त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी ज्या काही त्यांचं बघितलं.
उंचवलं होतं आणि त्यांना चाललेल्या गोष्टी कळायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे एक त्यांनी मर्यादेच्या पलीकडे बाहेर येऊन बघायला पाहिजे, त्यानंतर मग शासनाने निर्णय घेऊन मग नंतर त्यांचा सहभाग झाला असेल. आणि कारण आमच्या खऱ्या अर्थानं धंदा महिलांच्यावर आहे,
हां.
म्हणजे ग्राहक पण महिला चोखदळ आहेत आणि उत्पादक महिला. म्हणजे आम्ही असं म्हणतो की आमचा व्यवसायच ते आमच्या त्यांच्या संबंधित आहेत.
हम्म.
म्हणजे आजच आंतरसरकारला डिक्लेअर केलं बघा, प्यारी बहिणी काय लाडकी बहीण म्हणून डिक्लेअर केलं, तर हे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी म्हणून आमचा व्यवसाय आहे. म्हणजे आज आहे म्हणजे त्याचा रेफरन्स घ्यावा लागला. आमचा पूर्ण व्यवसाय
त्याच्या, त्याच्यामध्ये पण सेल्फ हेल्प ग्रुप्स किंवा बचत गटासारख्या पण योजना त्यांच्यासाठी आहेत.
बचत गट सगळे निर्माण झालेले आहेत, बचत गट ॲक्टिव्ह केलेले आहेत, फायनान्स त्यांनी शिफारस केलं तर आम्ही त्यांना बँक फायनान्स मिळवून देतो. त्या सगळ्या गोष्टी त्याशिवाय होऊ शकत नाही.
हम्म.
आणि विशेष असा आहे की dairy लेवलला motivation होणं गरजेचं आहे. म्हणजे कसं, मी जेव्हा चेअरमन झालो अकरा बारा तेराला, तर चेअरमन आपल्या दारी भूमिका मी घेतली होती. ही भूमिका मी डिक्लेअर केली आणि प्रत्येका ठिकाणी जाऊन चौकशी करत होतो. आता सेकंड इनिंगमध्ये मी चेअरमन गोट्याच्या दारी, म्हणजे नुसतं एक एक चेंज केला आणि माझ्या माहितीप्रमाणे एका वर्षात जवळजवळ जवळजवळ सगळ्या गोट्यांच्या बसून चर्चा करून धोरण काय असावं, अडचणी काय आहेत, काय विषय असावे आणि त्यासाठी सगळे फिरून माहिती घेऊन जवळजवळ आम्ही पस्तीस योजना नवीन केल्या असं म्हणता येत नाही, मॉडिफाईड केल्या, बऱ्याच संस्था दुरुस्ती केल्या, काय नवीन योजना घातल्या आणि या पस्तीस योजना मी नवीन केल्या जे लोकांच्या संबंधित आहेत, ज्याला उपयोगी पडतील.
हम्म.
त्यामुळे दूध वाढ, म्हणजे मी बाहेर जिल्ह्याचं म्हणत नाही, पण विशेष करून आम्हाला म्हशी दूध लागतं आहे.
हम्म.
आमचा मुख्य व्यवसाय किंवा आमचा आर्थिक फायदा कुठला असेल तर म्हशी दुधाचा आहे, तो वाढवण्यास फार मोठा आम्ही यश मिळालेला आहे.
टेक्नॉलॉजीचा जर आपण विचार केला तर काही ॲप सुद्धा आणले म्हणजे ऑर्डरिंगसाठी.
ॲप सगळे आणलेले आहेत, टोटली आमची बिलिंग होते, म्हणजे थोडक्यात पेपरलेसकडे आम्ही वाटचाल करावले. मग क्लाउड्सला अटॅच होऊन आपल्या कशा पुढच्या पुढची बिलिंग होतील, काय होतील. तुम्हाला आधीच मी सांगितलं की सगळीकडे तंत्रज्ञान बदल, तंत्रज्ञान ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी घेतल्याशिवाय आणि विशेष करून युवकांनी ह्या सहभाग घ्यायला पाहिजे, कारण युवक थोडंसं या व्यवसायापासून लांब झाले होते, कारण जी जुनी माणसं होती ती आता आज हाय हाय आहेत का वयस्कर झाले आहेत, आहेत नाही आहेत, आणि थोडंसं या व्यवसायाला बऱ्यापैकी वैरण काढायची अडचण येत होत्या. पण स्मार्ट वर्क करण्याची युवकांची भूमिका घेतल्यामुळं आणि तिन्ही लक्षाने महिलांना जोड दिल्यामुळं आम्हाला अतिशय चांगला उठाव आम्ही ह्या जिल्ह्यात केलेला आहे.
म्हणजे युवकांना मार्गदर्शन करण्याबरोबरच आर्थिक मदत किंवा नो how सुद्धा दिला जातो का?
द्यायचा होतो किंवा त्यांना आर्थिक म्हणजे मदत म्हणजे आम्ही
केला जातो, मिळवून दिली जाते.
कर्ज रूपानं म्हणून संघ कधी फायनान्स करत नाही, पण काय गोष्टी असतील त्यांना कुठं काय करावं, काय करावं, प्रकरण कुठं करावं, कमी व्याजात कसं मिळेल, हे सगळं गाईडलाईन दिली जाते.
हम्म, हम्म. आणि इतर उपक्रमात मला वाटतं एक सौर ऊर्जा प्रकल्प एक मोठा आहे.
सौर ऊर्जा असा आहे की हे करत असताना पर लिटर कॉ कॉस्ट असते आपल्या ते, ज्याला रिकरिंग कॉस्ट आपण ज्या म्हणतो किंवा खर्चाची कॉस्ट असते, ती कमी झाल्यातून म्हणजे हा सहा मेगावॅटचा क मंगळवेढ्याच्या आसपास आम्ही प्रोजेक्ट चालू केलेला आहे, ज्याच्यामुळं आम्हाला नाही म्हटलं तर पन्नास टक्के जवळजवळ आमचे ऊर्जाची बचत म्हणजे सहा कोटीच्या आसपास अंदाजे अंदाजे किंवा जास्त होऊ शकेल की ज्यांचं आमचं कॉस्टिंग कमी येणार आहे बिल बिलिंगचं एम एस सी बीचं. दुसरी गोष्ट, अवॉर्डच्या बाबतीत म्हणजे ज्याला आम्ही म्हणतोय की एफिशियन्सी अवॉर्ड जे असतात ते जास्तीत जास्त आमच्या संघाला मिळाले आहेत. म्हणजे थोडं उत्पन्नाचे कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि उत्पन्न शेतकऱ्याचं वाढलं पाहिजे, संघ वाढला पाहिजे आणि मार्केटिंग स्वतःच्या नावावर ब्रँड जास्त करावा. कारण की ब्रॅ मार्केटिंग दोन प्रकारचं असतं. ब्रँड नेम हा एस्टॅब्लिश होणं फार महत्त्वाचं आहे. तेव्हा मी असा मला आनंद आहे की मुंबई, पुणा असेल, कोकण असेल, गोवा असेल, बऱ्या ठिकाणी आम्ही आता जवळजवळ महाराष्ट्रात जवळजवळ बऱ्या ठिकाणी आमचा ब्रँड नेम एस्टॅब्लिश, कारण ब्रँड नेमला फार व्हॅल्यू असते आणि ते चांगल्या प्रकारे म्हणजे गोकुळचं दुसरं नाव म्हणजे ऑनेस्टी म्हणतात, म्हणजे थोडक्यात प्युरिटी ज्याला म्हणतो ऐकून घ्या, हे गोकुळचं नाव झालेलं आहे. ते मेंटेन करण्यात पूर्वीपासून म्हणजे मी असं म्हणत नाही की संचालक बोर्ड सगळे असेल आणि सगळे अधिकारी वर्ग ज्या त्या ज्यावेळी त्यांनी भूमिका पार पडली त्यामुळं आम्हाला हे घोडदौड करायला सोपं जायला आहे.
मला वाटतं त्याच्यामुळेच अनेक पुरस्कारांनी सुद्धा संघ सन्मानित झालाय, मोठी यादी आहे त्याची.
हा पुरस्कार पण आणि आम्ही त्या विषयापासून कधी हलत नाही.
हां.
काही गोष्टी आमच्या सिस्टीम ठेवल्या ना, म्हणजे मी चेअरमन आहे ठीक आहे, म्हणजे माझ्याकडनं होत असेल, कुठल्या सिस्टीम होत असेल, पण सिस्टीम बदलत नाही, माणसं बदलली तर. कॉपरेटिव्हमध्ये आम्ही सगळ्यात एक आग्रह करून सगळ्यात जास्त मिळवून दिलं, म्हणजे कुठेही घेतलं तर ती भूमिका पार पडण्याकडनं आमचे संचालक बोर्ड असेल, अधिकारी असतील, कर्मचारी बंधू असतील किंवा आमचे सगळे उत्पादक असतील, टीमवर्क असेल आणि ते वितरक असतील किंवा ग्राहक असतील, हे तसं गोकुळ परिवार आम्ही एकत्र बघतोय म्हणून यशस्वी झालेलं आहे.
आणि आता उत्पादनं सुद्धा म्हणजे खूप रेंज आता वाढली आहे. तर फ्युचर प्लॅन मध्ये म्हणजे पुढच्या एक दहा वीस वर्षामध्ये कशा प्रकार?
वाट असं आहे की नाही, दोन मुद्दे आहेत आता. पहिलं आमचं कॉस्टेशन झालं तसं पाऊच मार्केटिंगला.
हम्म.
आता ते पाऊच मार्केटिंगला आम्ही का गेलो तर त्याला कॅश पेमेंट आहे, म्हणजे आम्ही क्रेडिटवर काय देत नाही, पैसे ॲडव्हान्स भरून नेऊन देत नाही, म्हणून ते म्हणजे पैसे अडकत नाहीत.
हम्म.
पण आता सेकंड लाईन आम्ही डब्ल्यू जे करावले, ज्याला बाय प्रोडक्ट्स आपण जे म्हणतोय किंवा ऐकून घ्या की त्याची लाईन क्रिएट करण्यासाठी की किमान एक वीस टक्के दूधसुद्धा आपलं जे होते गाईचं असू दे म्हशीचं, ती लाईन मात्र स्ट्रॉंग करण्यासाठी आमची आता वाटचाल चाललेली आहे. काय सगळ्या लाईनी चालल्या पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही थोड्या दिवसात यशस्वी एवढं मला खात्री आहे. बायोगॅसच्या संदर्भात असं आहे की ही काय सगळी स्कीम भारतात होती, भारत सरकारनं केलं होतं आणि कार्बन डिपॉझिशनचा जे हे हे आहे, कार्बन क्रेडिट करणे किंवा कार्बन कमी करणे, म्हणजे ऑक्सिजनची मात्रा वाढणे आणि कार्बन कमी करण्याची भूमिका होती.
हम्म.
आणि सर्व सगळ्या जिल्ह्यांना स्कीम आलेली आहे. असं म्हणा की आम्ही एकटंच आहे, पण आम्ही मला वाटतं भारतात एक नंबरला लागलो या सगळी भूमिका करायला. एवढं गाव लेवलला का गाव लेवलला आम्ही कामं क करायला म्हणजे एखादी स्कीम आली, आता पाच रुपये अनुदान गव्हर्नमेंटची आली.
आता अजून याचं म्हणजे एक्सपान्शन किंवा आता
एक्सपान्शन म्हणजे आम्हाला पुण्यात स्वतः dairy करायची आहे, मुंबईत आमची dairy आहे ती सुद्धा भविष्यात आता थोडं कमी पडेल, तिथं सुद्धा एक्सपान्शन मोठ्या प्रमाणात करायचं. आणि पुण्यात सुद्धा पहिला आता राहील डोळ्यासमोर की तिथं स्वतःचं हे पॅकिंग स्टेशन असं मोठं व्हावं, अशा दृष्टीने आमची दृष्टी भविष्यात वाढ चालू आहे.
म्हणजे आता गोकुळ हा एक मोठा संघ आहे आणि त्याचा विस्तार पण भरपूर मोठा आहे, पण तुम्हाला या समस्या काही जाणवतात का एकंदरच या दुग्ध व्यवसायामध्ये या अनुषंगाने?
पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्र असेल किंवा सहकाराला फार मोठं प्राधान्य दिलं गेलं.
पण आज ती परिस्थिती दूध धंदा राहिलेली नाही सहकारमध्ये. तीस पस्तीस टक्के सहकार आला, पासष्ट टक्के आता प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. ह्याला दोन मुख्य कारणे होत आहेत. जसं साखर धंद्यासाठी, साखर शुगर फॅक्टरीसाठी गव्हर्नमेंटने काय पॉलिसी निर्माण केल्या. काय दू शेतकरी जे प्रोडक्शन करतोय शेतीमालाला भाला त्याला जर हमी भाव देण्याची भूमिका घेतली, तसं दुधाला काय गव्हर्नमेंट ह्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काय केलं नाही. दूध वाढलं त्यापुरतं काय तर तात्पुरतं टेम्पररी रेव्होल्युशन करायचं, दूध कमी झालं तर दूध बाहेर आणा, अशा पद्धतीने चाललं. त्यामुळे गव्हर्नमेंट जी कुठले या सगळ्या राज्यात आली तिने असं स्पेशल धोरण काही दुधासाठी वापरलं नाही, हे कारण ह्या जिल्ह्या राज्यातला मोठा प्रॉब्लेम झाला. आणि दुसरा एक मुद्दा मी मगाशी बोललो की विश्वसनीय संचालक आले तर सहकार टिकल. आता विश्वासाची जेव्हा भूमिका बदल तर सहकार राहण्याची फार मोठी अडचण आहेत. तर ह्यातलं मुख्य कारण तेच झालेलं आहे की पासष्ट टक्के प्रायव्हेटायझेशन जे झालेलं आहे त्याच्यामागचं हेच खरं कारण आहे त्याला. आणि सहकारला ज्या पद्धतीनं दूध धंद्याला प्रोटेक्शन द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटने, कुठल्याच गव्हर्नमेंट ना, मी असं म्हणत नाही म्हणजे कुठल्या पक्षा गव्हर्नमेंट नाही, मला वाटत नाही दूध व्यवसायाला त्यांनी काय ह्या परिस्थितीत प्रोटेक्शन दिलेलं आहे. म्हणजे आवक आणि जावक कसं असतं त्याचं धोरण करत गेलेले आहेत.
म्हणजे आपल्या मार्गदर्शनाखाली आता संघ योग्य दिशेने आणि वाटचाल करतोच आहे आणि तर नक्कीच तरुण याच्यातून मार्गदर्शन घेतील आणि याच्यातून योग्य तो बोध घेतील.
बरोबर. हां,
खूप खूप धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल आणि आपल्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा.
नमस्कार प्रेक्षकांना पण नमस्कार.